नमस्कार, आज तुम्हाला मी डाळ भाताची रेसिपी बनवून दाखवते.
Varan bhat करण्यासाठी मी दीड वाटी तांदूळ घेतलेला आहे, एक वाटी तुरीची डाळ घेतली आहे, हळद, मीठ आणि तेल. तांदूळ आणि डाळीला मी दोन ते तीन पाण्यांनी चांगलं धुवून घेतलेलं आहे. तांदळामध्ये मी दोन ग्लास पाणी घातलंय आणि डाळीमध्ये मी दीड ग्लास भर पाणी घातलंय. तांदूळ माझा जुना असल्यामुळे मी पाणी जरा जास्ती घातलंय. तुमचा जर तांदूळ तुम्ही नवीन असेल तर कमी घालावा, जर जुना तांदूळ आहे तर जुन्या तांदळाला पाणी जास्ती लागतं म्हणून मी पाणी जास्ती घातलेलं आहे. आता तांदळामध्ये मी चवीनुसार मीठ घालून घेते. डाळीमध्ये सुद्धा पण मी चवीनुसार मीठ घालून घेते. डाळीमध्ये मी अर्धा चमचा भर तेल घालून घेते आणि अर्धा चमचा हळद घालून घेते. तांदूळ आणि डाळींना दोघांना मी कुकरमध्ये ठेवून घेते. गॅस जो आहे मी मीडियमवर ठेवलेला आहे. आता गॅस मी कुकरचा झाकण लावून घेते आणि पाच ते सहा सीट्या ह्यांना करून घेते. मीडियमवर पहिले फास्टवर मी दोन सीट्या आणि बाकीच्या तीन सीट्या मी मीडियमवर. आता दोन सीट्या झालेल्या आहेत. आता मी गॅस जो आहे मीडियमवर करून घेते आणि तीन सीट्या करून घेते. सहा सीट्या झालेल्या आहेत. आता थंड होऊन घेते मी कुकरला आणि नंतर भात आणि त्याच्यातनं डाळ काढून घेते. फोडणी देण्यासाठी मी कढीपत्ता घेतलाय, लसूण घेतलाय, तीन ते चार मिरच्यांना कापून घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलंय, राई, जिरं आणि हिंग. आता मी कुकरमधून काढून घेतलंय. आता ह्याच्यात रवी मारून मी याला डाळीला जरा फेटून घेते. तर डाळ फेटून झालेली आहे रवीने चांगलं. आता गॅसवर मी पातेला ठेवलाय. आता ह्यात मी तेल घालून घेते.
तेलाला चांगलं गरम होऊ देते. तेल मी एक चमचाभर घातलेला आहे. तेल आता गरम झालाय. आता ह्यात मी राई घालून घेते. राई चांगली तडतडली आहे. आता ह्यात मी जिरं घालून घेते, मिरच्या घालून घेते. आता यात मी लसूण घालून घेते. आता ह्यात मी हिंग घालून घेते आणि कढीपत्ता घालून घेते. या सर्वांना मी तेलामध्ये चांगलं परतून घेते. आता यात मी आपली डाळ घालून घेतेय. यात कोथिंबीर घालून घेते. आपली डाळ म्हणजे वरण जो आहे रेडी झालेला आहे खाण्यासाठी.
आपली महाराष्ट्रीयन पद्धतीची varan bhaat आणि चटणीची थाळी आता रेडी झालेली आहे. चटणीची रेसिपी मी ह्या आधी पहिले टाकलेली आहे, तर तुम्ही त्याच्यात बघू शकता. झटपट असा varan bhaat आपल्याला खायला रेडी झालेला आहे.
बघा, आवडली तर मला कमेंट करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.